बास्केटबॉल कसं खेळतात? बास्केटबॉल हा खेळा. बास्केटबॉल दोन्ही हाताने. बास्केटबॉल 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 काय थांबाक सांगता. बास्केटबॉल. क्रिकेट कसं खेळतात? बॅटिंग बॅटिंग एका साईडला मारा तिकडे, त्या साईडला क्रिकेट खेळा क्रिकेट. आणि फुटबॉल. माझा फुटबॉल करा. फुटबॉल दाखव कसं खेळतात football. Football okay. Basketball, cricket, football हाच खेळ तुम्हाला आता खेळायचा आहे. चलो बास्केटबॉल, क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल. एका वेळी एकच कृती, एका वेळी एकच कृती. हा एक बास्केटबॉल म्हटलं तर बास्केटबॉलच खेळायचंय. क्रिकेट म्हटलं तर फक्त क्रिकेट, पाय जागेवरच असतील. आणि फुटबॉल म्हटलं तर फुटबॉल. बास्केटबॉल, क्रिकेट, फुटबॉल. चुकलं तर सांगायचंय तुम्ही कोणी. Basketball, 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 basketball बघा. बास्केटबॉल, बास्केटबॉलच्या मागं बघून ये बाबा थांब पुढे का दिला मला वाजवत होतं. आणि हा हे सगळं आमचं बॉन्डिंग विनोदासाठी आहे, असं गैरसमज करून घेऊ नका. आमचं ठरलेलं असतं, आमचं ठरलेलं असतं, समजून जा. ओके चलो one two three start. Trial संपली, खेळ स्टार्ट. आता ज्या ताई चुकतील ते बघ. Basketball, cricket, football, basketball, cricket, basketball, cricket, football. एक दोन, दोन ताई बघ. अजून कोण चुकले तर सांगा. कॅमेरा ऑन आहे. चुकल्या, हात वर गेला. बरं पा बरोबर गेला. उगा काय तरी सांगा बघा. सावकाश खेळ. चला basketball, cricket, football, basketball, basketball, basketball. खेळायचं परत repeat. Basketball, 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 basketball. Swasti Shri गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं. मंडळी जमली सारी, सजलेल्या मांडवदारी, बोला शुभमंगल सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान. लगेच जाऊ का? बास्केटबॉल असं नाही, हे अक्षता टाकायची जरा. सर चला खेळा. ट्रायल संपली, खेळ स्टार्ट. बास्केटबॉल एका वेळी एकच कृती. फुटबॉल. अग राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी अगं राधे तू परत केल्या, मागाशी गवळण म्हटलेली म्हणून गाणं म्हटलं. एक ताई बाद. चला बास्केटबॉल, क्रिकेट, फुटबॉल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. पंधरा ताई पुढच्या फेरीसाठी तिथल्या चौदा खुर्च्या बाहेर काढा. चौदा खुर्च्या एका लाईन मध्ये लावायच्या. पहिली वहिनी चढली काही पैठणी, हसायचा रुसायचा नांदायचा, खेळ असा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा, खेळ असा हा खेळायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया. तेरा खुर्च्या घ्या, तेरा. एक दोन तीन चार पाच सहा. सगळे खुर्च्यांच्या पुढे जाऊ, पुढे सरका, पुढे सरका. सत्कार समारंभ नाही, खुर्ची जप्त दे बघ. मागे या, मागे या, तेव्हा मागे पुढे सरका. ये बाबा तुमचं काय मध्ये? एक दोन तीन. आता तुम्हाला सगळ्यांना संगीत खुर्ची माहिती आहे का? हा, संगीत खुर्ची माहिती आहे ना? पण रंगीत खुर्ची कोणी बघितली? मागे आहे ना ती चॉकलेटी कलरची, एकच रंगाची आहे. मग आता त्याच्यात आपल्याला रंग भरायचे आहेत, कसे ते सांगतो. काय करायचंय, मी तुम्हाला एक वस्तू आणायला सांगणार आहे, ती समोर जायचं यांच्यामध्ये. सगळे छोटे उठा जरा बाजूला सारखं चिरून टाकतील त्यांच्याकडे, सावकाश जावा, चिरून नका कोणाला. वस्तू त्यांच्याकडे मागायची आहे, समोर बसल्यांकडून मागून ती वस्तू घ्यायची आहे आणि खुर्ची देऊन बसेल. ज्यांना वस्तू आणि खुर्ची दोन्ही गोष्टी मिळतील त्या पुढच्या फेरीत जातील. ज्यांना वस्तू मिळेल पण खुर्ची मिळणार नाही त्या बाजूतील, आणि ज्यांना वस्तू मिळणार नाही त्या बाजूतील. पहिली वस्तू आहे शंभर रुपयाची नोट. शंभर रुपयाची नोट. खुर्चीत बसायचंय. खुर्ची मोडली. पहिल्या धारेच्या प्रेमाने साला, पहिल्या धारेच्या प्रेमाने साला, कालीज केलंय पाय. मिळाले सगळ्यांना दाखवा. शंभर रुपये मिळाले ताई, शंभर रुपये. ताई गपचूप असे गांधीजी अशी चिरून टाकले. दोनशे रुपयाची नोट घेऊन आले. शं-, उठा, शंभर रुपयाची नाही, शंभर रुपयाची नोट, दोनशे नाही, शंभर रुपये जागा घेऊ शकता.
ताई ताई उठा, शंभर रुपयेच. नाही नाही, बाद बाद बाद. ताई तिथं जाऊन आणायची होती, सॉरी. ताई आवड होत त्यांचे. चला दाखवा. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, चला तेराशे रुपये. अर्ध्या तासाचं मानधन जमा झालं. राहतील खिशात. कोणी कोणी विश्वास दाखवला शंभर रुपये तुझा हात वर करा बघूया. आयुष्यात परत कधीच ना डोळे उघडे ठेवू नये, डोळे झाकून पण विश्वास ठेवू नका. जसे की आपले जात तसे दिलेत काढून झपाझप. घ्या एक एक उचला, दोन दोन घ्या, एकावर एक फ्री. हो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा देऊन या, हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा रंगाचा. अरे बाबा काय थांब थांब, तो काय गाणं म्हणणार, गाणं म्हणताय, गाणं म्हणताय रे बाबा वाजव. हे थांब थांब, तुझ्याकडे हीच केली माझी नोट तुझ्याकडे आहे. नाही गाणं नाही म्हणतायत ते, ही तुमची नोट आहे. हा सासऱ्यांची ओळख काय, ओळख पटवून घेऊन जाणे, ओळख पटवून घेऊन जाणे काय आहे याच्यावर? तसं नाही, ही नोट तुमच्या सासऱ्यांची ओळख सांगा. नशीब गांधीजी आहे म्हणून सांगितलं, एकानं मागे सांगितलं तर आमच्या गांधीजींनी चष्मा लावलाय. या thank you म्हणते आणखी. आता दुसरी वस्तू तुम्हाला देतोय, तुमच्यासाठी दुसरी वस्तू आहे, दुसरी वस्तू आहे रुमाल. रुमाल मिळाला, रुमाल मिळाला, खुर्ची मिळाली नाही, मग खाली रुमाल टाका आणि वर बसा. ताई वाद होते, रुमाल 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 रुमाल, ह्या का रुमाल घेऊन मला काय ना उपयोग आहे. दुसरी वस्तू आहे तुमच्यासाठी, कोणाचंही कोणाचंही छोटं पार्सल उचलून खुर्ची आणून बसवायचं. हळू प्रेमाने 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 प्रेमाने, हे ढोलकी फुटा.
अरे बाबा, काय सलमान खान वाटलो, डायरेक्ट कॉलरी घात घातली. हा काय झालं? ढोलकी सेफ काय झालं? या ताई, ताई बुट्टा अजून पार्सल आणायला संधी आहे बघा. हो खुर्ची घ्या, नंतर झाला तरी पाळणा आपण आणूया. हलके हलके जो ठेवा बाळाचा पाळणा, रायात फिरतो खेळा. सोडा झाला, झोपात तो बाबा. हो ताई, नेमका हा प्रकार काय पार्सल? एक वेळ पार्सल म्हटलं तर वडापाव आणला, भाजीपाव आणला चाललं असतं, मंगळसूत्र पार्सल नेमका हा प्रकार. खरंच हा प्रसंग ना भालावलच्या सगळ्या आठवणी मी लक्षात ठेवल्या, तशी ही एक आठवण माझ्या कायममध्ये राहणार. अशा बऱ्याच आठवणी आम्हाला जपाव्या लागतात. दहा खुर्च्यांसाठी लढत आहे आणि तुमच्यासाठी वस्तू आहे पुरुषांच्या पायातील चप्पल. चप्पल पायात घालू द्या, पायात, पुरुषांच्या पायातील चप्पल. चप्पलाचा शिक्का मार, घालून नाही फेकायचं, घालून नाही फेकायचं, आणायचंय, आणायचं नाही, आणायचं आहे. बेसवची घालून नेसली गो, नेसली गो नागसाला, चल जाऊ मारू. मग ते दुसरं दुसरं उचलायला का गेलं? मग तुम्ही दुसरं उचलायला का गेलं? मला त्या ताईने घेतली गुरुजी तुमची, साहजिक आहे. एकाच वेळी तुम्हाला आणायची होती, एक आडा दोन आडा पुरुषांच्या पायातील चप्पल म्हटलेलं, आणि ते हातातून उचलून कसं दिसतंय ते बघा. मी पायात घालून आणायला सांगितलं होतं, तेव्हा आली व्हिडिओ चालू आहे. ताई बाद होते, ताई पायात ना आणायला सांगितलं, त्या म्हणतील पायात काय हातात ना काय, मी डोक्यावर पण घेऊन आले असते पैठणीसाठी. पण कसं झालं हे तुला मजेत सूर कसे सुचले राजा? काय व्हेरिएशन दिले ताई का सॅडनेस. ताई वाजत आहेत एक चप्पल, ही व्हरायटी बघा, हा नाही नाही, मला चप्पल पाहिजे फक्त पुरुषांच्या पायातलं, बाकी असं काही नाही. गंमत म्हणून हा खेळ आहे. किती गुणचे गोळा करतील तेवढे गुण. बघूया बघूया. आहे तू खुर्ची मोडत. हळू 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 माईक फोडून टाकशील. हळू हळू हळू.